हम देखेंगे, हम देखेंगे.
नमस्कार, मी संजय रामचंद्र खाडे, जिल्हा सरचिटणीस, यवतमाळ जिल्हा काँग्रेस कमिटी तथा संचालक, कापूस उत्पादक उत्पन्न महासंघ. आज महाराष्ट्रात जे अत्याचार अन्याय सुरू आहे महिलावर, जे आताच बदलापूर येथे चार वर्षाच्या मुलीवर अत्याचार व अन्याय झाला, अतिशय निंदनीय बाब आहे. आपण छत्रपती शिवाजी महाराजाला आदर्श ठेवून या महाराष्ट्रात छत्रपती शिवाजी महाराजा ज्यांनी म्हटलं का कोण्याही स्त्रीची अपमान झाला त्याला इज्जतीला हात जरी लावला खबरदार, असे या सुसंस्कृत महाराष्ट्राच्या शिवाजी राज्याच्या राज्यात स्त्रीवर मोठ्या प्रमाणात अत्याचार होत आहे. विदर्भातसुद्धा आता चार मुलीवर अत्याचार झाले, एक विकलांग मुलीवर सुद्धा अत्याचार झाला. बदलापूरच्या घटनेमध्ये जे पूर्ण महाराष्ट्र ढवळून निघाला, देश ढवळून निघाला, दुर्लक्ष करून महिलांवर अत्याचार होत आहे ते मूक गिळून आहे. अशा सरकारला कुठेतरी आपण जाब विचारला पाहिजे. कारण बदलापूरमध्ये जे घटना घडली, ज्यावेळेस तिचे आईवडील पोलीस स्टेशनमध्ये जातात त्याला अकरा तास बसवून ठेवला, त्याच्या पोलीस स्टेशनमध्ये तक्रार घेतल्या जात नाही. हे महाराष्ट्रासारख्या पुरोगामी महाराष्ट्राला शोभणारी गोष्ट, निंदनीय गोष्ट आहे. मुख्य माननीय मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री हे जे आम्ही लाडक्या बहिणी योजनेच्या नावाखाली ओवापोवा करताय, आम्ही लाडक्या बहिणी बहिणीचे रक्षक आहे, परंतु जर लाडक्या बहिणी जर सुरक्षित नसेल, त्यांचा अत्याचार अन्याय होत असेल, हे खूप निंदनीय आहे. असा सुसंस्कृत महाराष्ट्राला न शोभणारी गोष्ट आहे.
लाजिम है कि हम भी देखेंगे, हम देखेंगे वो दिन के जिसका वादा है, जो लौहे अज़ल में लिखा है, हम देखेंगे. लाजिम है कि हम भी देखें.